तर भगवद्गीतेनुसार यश कसं मिळवायचं किंवा यश कसं संपादन करायचं हे आपण या व्हिडिओ थ्रू जाणून घेऊयात. तर माणसाचं जीवन हे कर्म, श्रद्धा, विचार आणि आत्मज्ञान या चार स्तंभावर उभं असतं. भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की भगवद्गीता हे केवळ धार्मिक पुस्तक नाही, तर ते जीवनाचं मार्गदर्शन करणारं आणि व्यवहारिक विज्ञान आहे. गीतेत भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेले विचार आजच्या काळातही प्रत्येकाला यश मिळवण्याचं योग्य मार्ग दाखवतात. गीतेत सांगितलेले कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग आणि समत्व भाव आणि स्वधर्म पालन ही यश मिळवण्याची खरी सूत्र आहेत. तर आपण ह्या सूत्राप्रमाणे आपण आपलं यश कसं संपादन करू शकतो, भगवद्गीतेनुसार आपण कसं यश संपादन करू शकतो हे या व्हिडिओ थ्रू जाणून घेऊयात. पहिली गोष्ट म्हणजे कर्मयोग. म्हणजेच कर्मानुसार गीतेनुसार सांगितलेलं आहे की तुझा अधिकार, माणसाचा अधिकार केवळ कर्म करण्यावर आहे, फळ फळावर नाही. म्हणजेच फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करत राहणं. यश मिळवायचं असेल तर पहिला नियम म्हणजे कर्म करणे. परिणामाची चिंता न करता निष्काम भावनेनं, निस्वार्थ भावनेनं केलेलं कर्म म्हणजेच खरं यशस्वी जीवनाचं रहस्य आहे. जो मनुष्य फक्त फलाच्या लोभाने का, काम करतो तो फक्त चिंता, अपेक्षा या निराशेतच अडकतो. परंतु जो आपल्या कर्तव्याला पूजेसमान समजून करत राहतो ना, आपल्या कामाला करत राहतो, त्याला जीवनात खरं यश मिळतं. दुसरी गोष्ट म्हणजे समत्व भाव, म्हणजेच समान भावना असणं गरजेचं आहे. समत्व भाव म्हणजेच सुख दुःखात, लाभ हानीमध्ये, जय आणि पराजय, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या भावना समान असणं गरजेचं आहे. यशस्वी माणूस तोच असतो जो परिस्थितीनुसार ढासळत नाही, कधीही माघार घेत नाही. जेव्हा आपण आपल्याला कधी यश मिळ म्हणजे यश प्राप्त होतो तेव्हा त्या कधीही आपल्याला त्या गोष्टीचा अहंकार नसला पाहिजे. आणि जेव्हा अपयश येतं तेव्हा सुद्धा निराशा नस नसली पाहिजे. म्हणजेच कधीही डगमगता कामा नये. अपयश आले तरी कधीही नाराज हो-, होऊ नये. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत समान भाव हे आत्मनियंत्रण आणि मानसिक स्थैर्य हेच यशाचं दुसरं गुपित आहे. आता भगवद्गीतेनुसार तिसरी गोष्ट म्हणजे श्रद्धा आणि आत्मविश्वास. म्हणजेच विश्वासातून निर्माण होणारं यश. जो श्रद्धावान आहे त्यालाच खरं ज्ञान मिळतं. म्हणजे ज्याच्याकडे श्रद्धा आहे त्याच्याकडे ज्ञानाची संपत्ती असते. यश मिळवण्यासाठी किंवा यश संपादन करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरचा विश्वास आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवावरची श्रद्धा असणं आवश्यक आहे.
म्हणजेच आत्मविश्वासाशिवाय कोणतंही कार्य साध्य होत नाही. म्हणजे सगळ्यात आधी कोणतंही काम करायचं असेल तर स्वतःवरचा आत्मविश्वास हा आणि देवावरची श्रद्धा या दोन गोष्टींना खूप महत्व आहे. भगवद्गीतेनुसार श्रद्धा म्हणजे स्वतःवर आणि आपल्या कर्मावर आणि परमेश्वरावर, परमेश्वराच्या न्यायावर विश्वास ठेवणं म्हणजेच यशाची यशाची पायरी असते. परमेश्वरावर निसंकोच विश्वास ठेवा, तेव्हाच आपल्याला यश मिळू शकतं आणि आपल्या कामातलं कामातील सातत्य यामुळे आपल्याला यश संपादन होतं. स्वामी विवेकानंद म्हणाले होते की stand up, be strong and believe in yourself. हा विचार गीतेच्या श्लोकातूनच प्रेरित झालेला आहे, जो स्वामी विवेकानंदांनी सांगितलेला आहे. तर भगवद्गीतेनुसार चौथी गोष्ट म्हणजे स्वधर्म पालन, म्हणजेच आपल्या मार्गावर स्थिर राहणं. म्हणजे स्वधर्म पालन हे परधर्मापेक्षाही नेहमी श्रेष्ठ आहे असं भगवद्गीतेनुसार सांगितलेलं आहे. म्हणजेच आपल्या आयुष्यात आपल्याला जर यश संपादन करायचं आहे तर आपला मार्ग आणि आपली जबाबदारी आपल्याला ओळखणं आवश्यक आहे. म्हणजे आपण कधी दुसऱ्यांचं अनुकरण न करता स्वतःची दिशा निश्चित केली पाहिजे. म्हणजेच दुसऱ्यां दुसऱ्यांचं वागणं बघून किंवा दुसरे काय करतात हे बघून आपण कधीही आपलं कर्म किंवा आपली दिशा कधीही बनवायची नसते. आपण आपल्या कलाकौशल्यांना कलाकौशल्यांना ओळखायचं आणि त्याला धरून आपण पुढे चालत राहायचं आणि यश संपादन करायचं. प्रत्येक व्यक्तीचं कर्म, क्षमता आणि ध्येय हे वेगळंच असतं. म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाच्यातलं कलाकौशल्य ओळखून त्या मार्गावर, त्या ध्येयावर वाटचाल करायची. आता गीतेत सांगितलेलं आहे याचं उदाहरण द्यायचं झालं तर एखादा गायक जर डॉक्टर होण्याचा त्याने प्रयत्न केला तर तो ना गाण्यात यशस्वी होईल ना त्या डॉक्टर बनण्याच्या प्रक्रियेत, म्हणजे त्या शास्त्रात, वैद्यकशास्त्रात तो यशस्वी होऊ शकतो. दोन्हीही गोष्टी त्याच्यासाठी व्यर्थच आहेत. परंतु जो आपल्या आतमध्ये असलेल्या नैसर्गिक गुणांचा वापर करतो, जो आपल्या कलाकौशल्यांना ओळखतो आणि त्याच ध्येयावर त्याच ध्येयावर मार्गावर चालतो, तोच खरा यशस्वी होतो. म्हणून आपल्या कलाकौशल्यांना ओळखा, आपल्या आतील नैसर्गिक गुणांना ओळखा, तर आपण आयुष्यात यश संपादन करू शकतो. आता पाचवी गोष्ट म्हणजे मन आणि इंद्रियांचं नियंत्रण. मन आणि इंद्रियांचं नियंत्रण हेच यशाचा खरा गाभा आहे.
म्हणजेच मनुष्याने स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवून स्वतःचा उद्धार करायचा हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे महत्वाचं आहे. इंद्रियांवर ताबा ठेवून आपण यश संपादन करू शकतो. म्हणजेच गीता सांगते की मन हेच आपलं मित्र आणि शत्रू दोन्ही आहेत. म्हणजे ज्याने मन जिंकले त्याने जग जिंकले असं म्हणतात. म्हणजे ज्याचा मनावर ताबा आहे तोच यशस्वी होऊ शकतो. ज्याने मनावर ताबा गमावला, मनावरचा ताबा गमावला त्याने स्वतःचं जीवन हरवलं, म्हणजेच तो आयुष्यात हरल्यासारखा असतो. म्हणून मनाला जिंकणं फार महत्वाचं आहे. तर आपण मन कसं जिंकू शकतो? तर एखादं ध्यान करून, प्राणायाम करून किंवा एखाद्या गोष्टीचं आत्मचिंतन करून आपण मन शांत ठेवू शकतो. आणि एक शांत मन निर्णय घेण्यास योग्य योग्य ठरतं आणि नेहमीच निर्णय योग्य घेतं आणि योग्य निर्णय यशाकडेच नेतो, यशाची दिशा पक्की करतो. तर भागवद्गीतेनुसार सहावी गोष्ट कोणती आहे? तर अभ्यास आणि समर्पण भाव, म्हणजे सॉरी अभ्यास आणि सातत्य. म्हणजे गीतेतील साधनेनुसार सांगितलेलं आहे की अभ्यास आणि सातत्य याने मनावर नियंत्रण ठेवता येतं. यश मिळवण्यासाठी कामातील सातत्य ही गोष्ट फार आवश्यक आहे. सतत प्रयत्न करणारा मनुष्य कधीही अपयशी राहत नाही, त्याला नेहमीच यश प्राप्त होतं. उशिरा का होईना पण त्याला यश नक्कीच मिळतं. भागवद्गीतेनुसार एकाग्रता आणि नियमितता म्हणजेच सातत्य या दोन्ही गोष्टी यशाची पायाभरणी ठरतात. उदाहरणार्थ एका मूर्तिकाराने शंभर वेळा प्रयत्न केल्यावरच सुंदर मूर्ती घडते. म्हणून एकदा दोनदा नाही तर सतत प्रयत्न करत राहणं हेच यशाचं खरा गाथा आहे किंवा यशाची खरी दिशा आहे. सातवी गोष्ट म्हणजे भक्ती आणि समर्पण भाव. अहंकार मुक्त यश हेच आपल्या जीवनाला यशाकडे घेऊन जातात. म्हणजेच गीतेनुसार खरं यश म्हणजे अहंकार सोडून समर्पण भावाने जगणं. जेव्हा आपण सर्व काही परमेश्वराला अर्पण करतो तेव्हा आपण भीतीमुक्त होतो. म्हणजेच भक्ती म्हणजे स्वतःच्या कर्माचं श्रेय न घेता ते परमेश्वराला अर्पण करणे. भक्ती म्हणजेच परमेश्वरावर निसंकोच श्रद्धा ठेवणं, तेव्हाच आपण यश प्राप्त करू शकतो. आता उदाहरण घ्यायचं झालंच तर तुळशीदास, मीराबाई किंवा संत तुकाराम यशस्वी झाले कारण त्यांनी आपले सर्व कर्म देवाला समर्पित केले होते. म्हणून देवावर तुम्हाला यश हवं असेल तर सगळ्यात आधी भगवंतावर किंवा देवाला भक्ती आणि श्रद्धेचं समर्पण असावं. समर्पण भावाने देवाला पूजणं गरजेचं आहे, श्रद्धा ठेवणं गरजेचं आहे, तरच यश संपादन करू शकतो. आठवी गोष्ट म्हणजे सकारात्मक विचार आणि आत्मज्ञान.
आता ज्ञान म्हणजे पुस्तकी माहिती नाही, तर आत्मज्ञान म्हणजे आत्मज्ञान म्हणजे मी कोण आहे हे जाणणे, स्वतःला ओळखणे. आत्मज्ञान झाल्यावरच भीती, मत्सर, राग, लोभ नाहीसे होतात आणि हेच सकारात्मक विचारांचं मूळ आहे. म्हणजेच गीतेत सांगितलंय की जो आत्मज्ञानी आहे तो कधीही असंतुलित राहत नाही. असा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत शांत राहतो आणि त्यामुळे यशाकडे सहज पोचतो. नववी गोष्ट म्हणजे संयम, विनम्रता आणि कृतज्ञता ही माणसामध्ये फार महत्वाची आहे. म्हणजेच भगवद्गीतेनुसार संयमी आणि कृतज्ञ व्यक्ती सदैव नेहमी समाधानी राहतो आणि समाधानी असतो. जसं कासव आपल्या अवयवांना आत खेचतं तसंच इंद्रिय संयमी माणूस हा सुखी राहतो. म्हणून संयम असणं फार महत्वाची गोष्ट आहे यशस्वी होण्यासाठी. तात्कालिक सुख सोडून दीर्घकालीन ध्येयावर लक्ष केंद्रित करणं म्हणजेच यशाचं म्हणजे ही गोष्ट आवश्यक आहे, हे यशाचं गाथा आहे. तसंच विनम्रता आणि कृतज्ञता ही व्यक्तीला यशानंतरही जमिनीवर ठेवते. म्हणून कृतज्ञता आणि माणसातील विनम्रता हे या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. दहावी म्हणजे यशाचं अंतिम सूत्र कोणतं आहे? दहावी शेवटची गोष्ट तर आत्मशांती आणि समर्पित जीवन. म्हणजे यशस्वी होण्यासाठी खरं यश म्हणजे बाहेरची प्रसिद्धी नाही, तर अंतर्मनाची शांतता, आत्मिक समाधान असणं हेच खरं यशाचं रहस्य आहे. आणि माणसातील समाधान हेच माणसाला उंचावर नेतो. जो कर्म करतो, मनावर ताबा ठेवतो, देवावर श्रद्धा ठेवतो आणि देवाला समर्पित राहतो, त्याला जीवनात पूर्णत्व मिळतं, त्याला कशाचीही कमी पडत नाही. म्हणून यशाची अंतिम सूत्र आत्मशांती आणि समाधान आणि देवावरचं समर्पित जीवन हेच यशाची यशाचं सूत्र आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर दहा गोष्टी कोणत्या आहेत आपण आतापर्यंत पाहिल्या. तर पहिली गोष्ट म्हणजे कर्म करायचं, फळाची चिंता न करता. दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही परिस्थितीत समान भाव ठेवा, सुखदुःखात स्थिर राहा. तिसरी गोष्ट म्हणजे पाहिली ती आपण श्रद्धा आणि आत्मविश्वास ठेवणं. चौथी गोष्ट आहे स्वधर्माचे पालन करणं. पाचवी गोष्ट आहे यश संपादन करण्यासाठी मनावर आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवणं. सहावी गोष्ट म्हणजे सातत्याने अभ्यास करणं. आठवी गोष्ट म्हणजे सातवी गोष्ट म्हणजे भक्तिभावाने कर्म करत राहणं, अहंकार टाळावं. आठवी गोष्ट म्हणजे आत्मज्ञान मिळवणं आणि सकारात्मक आठवी गोष्ट आपण शिकलो ती म्हणजे सकारात्मक विचार आणि आत्मशांती. त्यानंतर नववी गोष्ट भगवद्गीतेनुसार सांगितली आहे की स्वतःवरचं संयम, विनम्रता आणि कृतज्ञता या गोष्टी अंगी असणं गरजेचं आहे. आणि दहावी गोष्ट म्हणजेच आत्म आत्मशांती असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूयात नेक्स्ट अशाच एखाद्या पॉझिटिव्ह अफर्मेशन व्हिडिओसोबत. धन्यवाद.